आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरसाठी राष्ट्रीय महामार्गाबाबत मोठी अपडेट. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्या अधिकार क्षेत्रामधील राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीमधील लगत असलेल्या मिळकतधारकांनी अनधिकृतपणे अतिक्रमण केले असल्याचे निदर्शनास आले असून सदरची अतिक्रमणे 7 दिवसाच्या आत स्वखर्चानं अतिक्रमणे काढून घ्यावीत असे आवाहन भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणामार्फत करण्यात आले आहे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्या अधिकार क्षेत्रामधील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीमध्ये क्रमांक 65 किलोमीटर 150 बाय 50 ते 50 किलोमीटर 251/325 या रस्त्यावरचे विस्तारीकरण काम करण्यास अडथळा होत आहे. राज्यमार्ग क्रमांक 65 Solapur Maharashtra Karnataka border section kilometre 249/000 ते किलोमीटर 348/800 सोलापूर जिल्ह्यातील 6 क्रमांक 249/000 ते 6 क्रमांक 269/800 पर्यंत रस्त्याच्या मध्यापासून उजव्या व डाव्या बाजूस रस्त्याच्या हद्दीपर्यंत अनधिकृत अतिक्रमणे असून या रस्त्याच्या विस्तारीकरणास अडथळा निर्माण होत आहे. राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 52 सोलापूर येडशी सेक्शन किलोमीटर 0/000 ते 100/000 व सोलापूर विजयपुरा सेक्शन किलोमीटर 0/00 ते 110/542 या रस्त्याच्या विस्तारीकरणास अडथळा होत आहे. रस्त्याच्या मध्यापासून डाव्या व उजव्या बाजूस अनधिकृत अतिक्रमणे असून या रस्त्याच्या विस्तारीकरणास अडथळा निर्माण होत आहे. राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 166 बोरगाव वाटंबरे सेक्शन किलोमीटर 224/000 ते किलोमीटर 276/000 पॅकेज 2 या व वाटंबरे मंगळवेढा किलोमीटर 276/000 ते किलोमीटर 221/600 पॅकेज 3 तसेच मंगळवेढा सोलापूर सेक्शन 321/600 ते किलोमीटर 378/100 पॅकेज 4 या रस्त्याच्या मध्यापासून उजव्या व डाव्या बाजूचे अतिक्रमण झाल्याने रस्त्याचे विस्तारीकरणाच्या काम करण्यास अडथळा होत आहे. राजमार्ग क्रमांक 150 E Akkalkot Solapur section kilometre 99/400 ते किलोमीटर 138/352 या रस्त्याच्या मध्यापासून उजव्या व डाव्या बाजूचे अतिक्रमण रस्त्याच्या विस्तारीकरणास अडथळा होत आहे. सदर ठिकाणचे अनधिकृतपणे केलेले अतिक्रमण व विनापरवाना बांधकाम नोटीस दिल्यापासून 7 दिवसाच्या आत स्वखर्चाने त्वरित काढून घ्यावे, अन्यथा सदरचे अतिक्रमण भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्या वतीने the Control of National Highways Act 2002 अन्वये निष्कासित करण्यात येतील व त्याचा खर्च व दंड संबंधित धारकाकडून वसूल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा सूचना भारतीय राष्ट्रीय राजमार्गाचे उपमहाप्रबंधक तथा परियोजना निदेशक सोलापूर यांनी दिले आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.